नमस्कार. कुसुमताई सायलीला म्हणते, सायली आता बस कर, आता स्वतःचा विचार कर. अगं मधुभाऊ जेलमध्ये होते तेव्हा तू मधुभाऊंचा विचार केलास, पण आता मधुभाऊ जेलमधून बाहेर सुटलेत, त्यामुळे तुला त्यांचा विचार करायचा गरज नाही. सायली, तुझ्या आयुष्याची विस्कटलेली घडी तुला सावरायची आहे आणि तुला जर का ती घडी पुन्हा एकदा तशीच करायची असेल तर तुला सुद्धा एक पाऊल पुढे टाकावंच लागेल आणि त्यासाठी तू स्वतः प्रयत्न करावे अशी माझी इच्छा आहे. तेव्हा सायली बोलते, कुसुमताई तू अगदी बरोबर बोलतेस. जर का अर्जुन सरांनी माझ्या पुढे एक पाऊल टाकलंय तर मला सुद्धा त्यांच्या दिशेने एक पाऊल टाकलंच पाहिजे. मला मान्य आहे आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण देवाब्राह्मणाच्या साक्षीने मी अर्जुन सरांशी लग्न केलंय, त्यामुळे मी त्या घरात हक्काने राहू शकते. माझ्या लेखी त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या पेपराला काहीही काहीही अजिबात अर्थ नव्हता. पण कितीही काही सांगितलं तरी सुद्धा ही गोष्ट मधुभाऊंना समजणार नाही. तेवढ्यात मात्र मधुभाऊ तिथे आलेले असतात. त्याच वेळेला सायली मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ मला तुम्हाला एक निर्णय सांगायचा आहे. तेव्हा मधुभाऊ बोलतात, आता काय केलंयस, अजून कोणतं काळजी करण्याचं कारण आहे का? तेव्हा सायली बोलते, नाही मधुभाऊ, काहीच काळजी करायची गरज नाही. कुसुमताई तू माझं काम केलंस का, माझी बॅग पॅक केलीस? तेव्हा लगेच कुसुमताई बोलते, हो. त्याच वेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, बॅग पॅक केलीस म्हणजे तू कुणीकडे चाललीस का? नाही, तू जर का कुणीकडे जात असशील तर बरंच आहे, तू कोल्हापूरला जाऊन राहा, जेणेकरून तू या सगळ्या प्रश्नातून बाहेर पडशील आणि तुझ्यासाठी नवीन आयुष्याची वाट मोकळी होईल. त्यावेळेला सायली बोलते, मला गरज नाही वाटत बाहेर पडायची आणि संकटापासून दूर जाणं ही माझी वृत्तीच नाही, त्या संकटाचा सामना करणं ही माझी वृत्ती आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. हे ऐकून मधुभाऊंना जरा धक्काच बसतो. त्याच वेळेला सायली मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ लहानपणापासून आजपर्यंत तुमचा कोणताच शब्द मी डावलला नाही, तुमच्या प्रत्येक शब्दावरती मी विश्वास ठेवला आणि तुम्ही सांगाल तसंच वागले. माझ्याकडून सुद्धा मी तुमचा कधीच अपमान केला नाही, कायम मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहिले. पण खरं सांगू का, हेच माझं चुकलं असं मला वाटतंय, कारण फक्त आणि फक्त याच गोष्टींमुळे माझ्या वाटेला दुःख आलंय. मधुभाऊ तुम्ही जेलमध्ये होतात म्हणून मी अर्जुन सरांशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि तुम्हाला जेलमधून सोडवलं, पण त्याचं मात्र तुम्हाला काहीच वाटत नाही. पण आता खरंच बस, आता मला तुमच्या या गोष्टींचा खरंच त्रास व्हायला लागलाय आणि म्हणूनच मी हे घर सोडून जाण्याचा निर्णय घेतलाय. पण हे घर जरी मी सोडून जात असले तरी सुद्धा मी माझ्या हक्काच्या घरात जातेय. हे ऐकून मधुभाऊ बोलतात, हक्काचं घर? कोणतं हक्काचं घर? त्यावेळेला मोठ्यानी सायली बोलते, मी सायली अर्जुन सुभेदार, मी सुभेदारांच्या घरात परत जाणार. तेव्हा मधुभाऊ बोलतात, डोक्यावर पडलेस की काय, जरा विचार कर तू काय बोलतेस त्या गोष्टीचा. तेव्हा सायली मोठ्याने बोलते, तुमच्या लेखी ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असेल पण माझ्या लेखी ते माझं लग्नच होतं. मी अगदी सर्व नाती जोपासलेत, सर्व नाती टिकवून ठेवलेत आणि माझा विश्वास आहे पुन्हा एकदा ती मी नाती टिकवेन. मला कोणीही घराबाहेर काढू शकत नाही. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने मी अर्जुन सरांशी लग्न केलंय आणि म्हणूनच मी त्या घरात राहणार. आणि सायलीने स्वतःची बॅग धरलेली असते आणि तिथून ती चालती पडलेली असते. तेव्हा मात्र मधुभाऊ सायलीला अडवत असतात, ते म्हणत असतात, कशाला जातेस अगं, स्वतःचा अपमान करून गेला. तेव्हा सायली म्हणते, नाही, माझा अपमान होणार नाही, कारण तिथे माझे अर्जुन सर आहेत आणि माझे अर्जुन सर माझ्या सोबत असताना माझा कसला अपमान होणार आहे, माझा अपमान कधी होऊच शकत नाही. इकडे मात्र अर्जुन गप्प बसलेला असतो. त्याच वेळेला कल्पना अर्जुनला म्हणते, अर्जुन किती दिवस असा काळजीत बसणार आहेस, अरे बस कर तुझी काळजी. तेव्हा अस्मिता बोलते, जाऊ देत ग मम्मा, कशाला लक्ष देतेस. त्याला असं वाटत असेल की त्याच्या अशा वागण्यामुळे आपण त्याच्यावरती विश्वास ठेवू, आपण त्याच्या बाजूने विचार करू. तेव्हा अर्जुन बोलतो, त्याची काही गरज नाही अस्मिताई, तू माझ्या बाजूने विचार करूच नकोस, कारण तुझी लायकीच नाही. अस्मिताई, तू माझ्या बाजूने कधी विचार करूच शकत नाहीस, कारण तू कधीच मला ओळखू शकत नाहीस. अस्मिताई, एकच शेवटची गोष्ट सांगते, ती म्हणजे तू जे माझ्या संसारात लुडबुड केलेस ना, तशी मी तुझ्या संसारात कधीच लुडबुड केली नाही. घर तुझं सासरचं घर असताना सुद्धा इथे माहेरी तडमडत पडलेली असतेस, त्याची लाज तुला वाटत नाही? आता मात्र बस झालं, आता खूप झालं अस्मिताई. जर का माझ्या संसारात, माझ्या आयुष्यात मध्ये पडण्याचा, लुडबुड करण्याचा प्रयत्न जरी केलास ना, तरी सुद्धा विसरून जाईन की तू माझी मोठी बहीण आहेस म्हणून. हे ऐकून चांगलाच धक्का सायलीला बसलेला असतो. तेवढ्या सायली मोठ्याने बोलते, अर्जुन सर. तेव्हा कल्पना सायलीवरती धावून जाते, तू तू इथे काय करतेस? तेव्हा मात्र कल्पनाला सायली बोलते, काय आहे ना मॅडम, मी इथे इथे राहायला आले, कारण तुम्हाला तर आई बोलून चालणारच नाही, कारण तुम्ही माझ्याशी सर्व संबंधच तोडलेत. जर का तुम्ही खरोखर माझ्या आई असता तर तुम्ही मला समजून घेतलं असतं, तुम्ही मला चार गोष्टी समजावून सांगितल्या असतात, पण तुम्ही मात्र माझा विचार न करता मला या घरातून धक्के मारून बाहेर काढलं आणि तिथे संबंध संपला आपला.
हे ऐकून चांगलाच धक्का कल्पनाला बसतो आणि कल्पना म्हणते, काय चाललंय काय तुझं? स्वतःला खूपच शाणी समजतेस का? तू या घरात काय आलीस? तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, काय आहे ना, मी आता याच घरात राहणार. तेव्हा मध्ये अस्मिता पडते, तेव्हा सायली अस्मिताचं थोबाड फोडते आणि अस्मिताला बोलते, मला माहिती आहे तुम्ही अर्जुन सरांच्या मोठ्या बहीण आहे, पण तुम्ही जर का अर्जुन सरांच्या मोठ्या बहीण आहात तर त्या माणसाची काळजी करायला पाहिजे. आपल्या भावाचं कुणावरती प्रेम आहे हे त्या बहिणीने बघायला पाहिजे, पण तुम्हाला मात्र त्याच्याबद्दल काहीच नाही. तुम्हाला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. It's okay, मला काहीच प्रॉब्लेम नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची अस्मिताई, यापुढे ही सायली तुमच्याशी गोडगोडच वागेल असं नाही. ही सायली आता तुम्हाला इंगा दाखवणार आणि ह्या सायलीचा इंगा तुम्हाला महागात पडणार. ही सायली काय काय करू शकते काय काय नाही याचा जर का तुम्ही विचार केलात ना तर तुम्ही आयुष्यात कधीच कोणतीच गोष्ट करू शकत नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का अस्मिताला बसलेला असतो. त्याच वेळेला पूर्णाजी बोलते, लाज नाही वाटत तुला इथे यायला? तेव्हा सायली बोलते, वाटली ना, खूप लाज वाटली, पण मी माझ्या चुकांची अगदी कबुली देते. मी स्वतः चूक केले तर ती चूक मला निस्तरू देत. मी या घरात काहीच चांगल्या गोष्टी केल्या नाहीत की माझ्या एका चुकीपुढे तुम्ही मला माफच करू शकला नाही. तेव्हा माझा नाईलाज होता, माझ्या वडिलांना मला सोडवायचं होतं, पण आता जर का मला या घरातून कोणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करेल ना तर मी काय करेन ते माझं मला माहिती नाही. आता मात्र बस, ते पेपर माझ्या आयुष्यात काहीच नव्हते. माझ्या आयुष्यात आमचं लग्न देवा ब्राह्मणाच्या साक्षीने झालंय आणि कायम आम्ही दोघं एकत्र राहणार हेच होतं आणि त्याचसाठी मी प्रयत्न करत होते. पण आता मात्र बस, खरंच बस, मला कोणत्याच गोष्टीमध्ये लुडबुड करायची नाही. मला सर्व गोष्टी कायमच्या क्लिअर करायच्या आहेत आणि त्याचसाठी मी सर्व प्रयत्न करणार. आयुष्याच्या या नवीन वाटेवर अर्जुन सरांची मला साथ मिळणार आणि तुमचं मन मी परत जिंकणार. तेव्हा अर्जुन सायलीजवळ जातो आणि सायलीला म्हणतो, हो सायली, आयुष्याच्या या नवीन वाटेवरती मी तुमच्या सोबत आहे. आपल्या प्रेमाने आपण सर्वांची मनं जिंकूया, आपल्या प्रेमाने एक घर सावरूया, आपल्या प्रेमाने आपल्या नवीन संसाराला सुरुवात करूया. तेव्हा सायली म्हणते, हो अर्जुन सर. आणि सायली अर्जुन सोबत तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला कल्पना म्हणते, काय चाललंय का या मुलीचं? हिला एवढं धक्के मारून या घराबाहेर काढलं, पण हिला मात्र अक्कलच नाही. हिला मात्र स्वतःच तेच खरं करायचं आहे. आता काय करू? तेव्हा अस्मिता बोलते, मम्मा, तिने एवढं माझ्या थोबाडीत मारलं तरी सुद्धा तू काहीच बोलली नाहीस. तेव्हा कल्पना बोलते, ती तुझी चुकी, तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नव्हती. इकडे सायलीने अर्जुनला मिठी मारलेली असते आणि अर्जुनला ती म्हणते, अर्जुन सर, माझं सुद्धा तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे जितकं तुम्ही माझ्यावरती करता. अर्जुन सर, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. माझ्या आयुष्यात तुमची काय जागा आहे ही मी तुम्हाला नाही सांगू शकत.
तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरंच सायली तुमचं माझ्यावरती प्रेम आहे? तेव्हा सायली म्हणते, हो माझं तुमच्यावरती मनापासून प्रेम आहे आणि कायम तुमच्यावरती प्रेम असणार. तेव्हा मात्र सायलीला खूपच बरं वाटलेलं असतं, सायलीला खूपच आनंद झालेला असतो. सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर आता मिशन एकच, आपल्या घरांची घरातल्यांची मनं जिंकायची आणि आपल्या संसाराला नवीन सुरुवात करायची आणि आपल्या मध्ये मध्ये येणाऱ्या त्या प्रिया आणि अस्मिताला चांगलंच बदडून काढायचं. तेव्हा अर्जुन बोलतो, हो सायली तुम्ही म्हणाल तसं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन सायलीचं प्रेम जिंकेल का? अर्जुन सायली एकत्र येऊन या सुभेदारांच्या घरातल्यांचं मन जिंकू शकतील का? आणि अस्मितासारख्या आणि तन्वीसारख्या म्हणजेच प्रियासारख्या मुलींना धडा शिकवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.